गणुचैतन्य गोंदवलेकर सामाजिक विकास संस्था संचलित गणुचैतन्य वारकरी मंडळाच्या वतीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना रेनकोट खोळ तसेच ओळखपत्र आणि मंडळाचा वार्षिक अहवाल वाटप करण्यात आला श्रींच्या समाधी मंदिरात विश्वस्तांच्या हस्ते आज सकाळी हा कार्यक्रम पार पडला यावेळी गणुचैतन्य चैतन्य वारकरी मंडळाचे सदस्य वारकरी तसेच ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते श्री ब्रह्म चैतन्य महाराजांचा पायी दिंडी सोहळा उद्या मंगळवार दिनांक एक जुलै रोजी सकाळी आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना सोयी सुविधा देण्यासाठी गणू चैतन्य वारकरी मंडळाने तयारी केली आहे यंदाच्या वारी दरम्यान पावसाचं वातावरण असल्यानं वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना रेनकोट प्लास्टिक खोळ व ओळखपत्र वाटप करण्यात आलं सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या कृपेनं सण दोन दोन हजार एकोणीसच्या आषाढी वारीपासून आपण गोंदवलेकर गणू चैतन्य गोंदवलेकर विकास संस्थेच्या मार्फत गणू चैतन्य मोफत दिंडी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये आम्ही सर्वजण कुठल्याही प्रकारचं पद नाही आमच्याकडं आम्ही सर्वजण सर्वांची सेवेकरी आहोत आणि त्या सर्वांची सोय होणं हेच फक्त आमचं ध्येय आहे महाराजांनी ज्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यात कुणालाही काही मागितलं नाही त्याचप्रमाणे आमचं मंडळही कुणाला काही मागत नाही आणि जे काही दाते आम्हाला मदत करतात त्यांच्याबद्दल आम्ही ऋणी आहोत आणि त्यांचा पूर्ण अहवाल आपण दरवर्षी सादर करत आहो असतो प्रत्येकाला प्रत्येकाला तो अहवाल प्रत्येकाच्या माहितीसाठी तो अहवाल पाठवला जातो आणि त्या ज्या का जो जमा खर्च असतो तो प्रत्येक वेळेला आपण देत असतो आणि सर्वांची सोय होणं एवढंच फक्त आपलं ध्येय आहे वारकऱ्यांना पूर्णपणे सोय होणं पुन्हा त्यांची राहण्याची सोय होणं जेवणाची सोय होणं मोफत सर्व आहे त्यामुळं सर्वांसाठी ही हा दिंडी सोहळा पूर्णपणे मोफत आहे आहे दिंडी सोहळ्यातील प्राथमिक स्व स्वरूपात वीस लोक वीस दहा महिला आणि दहा पुरुष वारकऱ्यांना आपल्या आप ट्र संस्थांची ट्रस्टी काकांच्या आणि त्यांच्या काकू यांच्या हस्ते प्रातिंग स्वरूपात अहवाल वाटप पुन्हा अहवाल आयडेंटी कार्ड आणि रेनकोट आणि खोळ असं वाटप केलेलं आहे ते अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद